काळम्मावाडी धरणाच्या गळती दुरुस्तीचं काम वेगानं सुरू झालंय. पहिल्या टप्प्यात बारा मीटरपर्यंतचं काम पूर्ण झालंय. गळती रोखण्यासाठी धरणाच्या मुख्य भिंतीत एकशे अडुसष्ट छिद्र घेण्यात आली असून ग्राउटिंग प्रक्रिया सुरू आहे. धरणातील पाणी कमी होत जाईल तशी दुरुस्तीची प्रक्रिया अधिक वेगवान होईल. जून अखेर सुमारे साठ टक्के काम पूर्ण होईल अशी माहिती कार्यकारी अभियंता अशोक पवार यांनी दिली. मात्र हे संपूर्ण काम दर्जेदार पद्धतीनं आणि वेळेत पूर्ण होणं गरजेचं आहे. काळम्मावाडी धरणाच्या मुख्य भिंतीला लागलेली पाणी गळती ही गंभीर आणि चिंतेची बाब आहे. यापूर्वी तीन वेळा धरणाची गळती काढण्यासाठी प्रयत्न झाले, मात्र त्याला फारसं यश आलं नाही. आता धरणाची गळती काढण्यासाठी ऐंशी कोटी बहात्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. सध्या धरणाच्या मुख्य भिंतीवरून बारा मीटरनं होल मारली आहेत. धरणातून पाणी पातळी जसजशी खाली जाईल तसतसं गळती काढण्याचं काम होणार आहे. धरणाच्या मुख्य भिंतीच्या नऊ मोनोलीत एकशे अडुसष्ट छिद्र घेतली असून सध्या ग्राउटिंग काम सुरू आहे. जूनपर्यंत गळती काढण्याचं काम साठ टक्के पूर्ण होईल अशी माहिती कार्यकारी अभियंता अशोक पवार यांनी दिली. गळती काढत असताना सिंचन व्यवस्थेवर कोणताही परिणाम होऊ नये याचीही विशेष काळजी घेणं अपेक्षित आहे. सध्या काळम्मावाडी धरणात पंचावन्न टक्के पाणीसाठा आहे. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पाण्याचा विसर्ग सुरू असून पहिल्या टप्प्यातील धरण गळतीचं काम बारा मीटरपर्यंत पूर्ण झालंय. मात्र हे काम अत्यंत दर्जेदार आणि वेळेवर होणं गरजेचं आहे. यापूर्वी तीन वेळा गळती काढण्यासाठी प्रचंड निधी खर्च झालाय. आता तरी काळम्मावाडी धरण गळतीमुक्त होण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रामाणिक प्रयत्न करण्याची गरज आहे.
महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचा आंतरराज्य प्रकल्प म्हणून काळम्मावाडी धरणाची ओळख आहे. या धरणाला गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात गळती लागली आहेत. यामुळे नागरिकांच्यातून भीतीचे वातावरण पसरले आहे. या गळतीच्या कामाला आता सध्या सुरुवात झाली आहे. साधारण बारा मीटर खोल ही गळतीसाठी होल मारून त्यातून ग्राउटिंग सुरू केलं आहे. साधारण जून महिन्यापर्यंत सात साठ टक्के काम या गळतीचे पूर्ण होईल असा अंदाज अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. मात्र गेल्या काही वर्षातील या धरणाची गळती पाहता या तरी वर्षी या गळतीचे काम दर्जेदार होऊन धरणातून होणारे होणारी पाण्याची गळती थांबवावी हीच माफक अपेक्षा. बी न्यूजसाठी काळम्मावाडीहून श्रीकांत जाधव.